नमस्कार. हा जो मॅनेजर असतो म्हणजेच देविकाला जो ब्लॅकमेल करत असतो तो आता थेट देविकाच्या बेडरूममध्ये शिरलेला असतो. आता देविकाला तर माहितीच नसतं की बेडरूममध्ये ऑलरेडी मॅनेजर आधीच आहे. देविका कामावरून थेट आलेली असते आणि ती आता समोर असलेल्या निरूपाला म्हणत असते, आई आज मी खूपच दमली आहे, मला आता जाऊन आराम करावा असा वाटतोय, आई मी जाऊ? त्यावर निरूपा म्हणत असते, हो हो जा. आणि लगेचच आता देविका आपल्या बेडरूममध्ये जात असते. तेवढ्यात बाजूला पंकज आणि निरूपा एकमेकांशी बोलत असतात, एकमेकांच्या हातावर टाळी देत असतात. पंकज म्हणत असतो, मम्मा आता ना खरंच देविकाला ना खूप चांगलं सरप्राईज मिळणार आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, हो ना बाबड्या, ती तिच्या भावाला बघेल ना तर ती खूप खुश होईल. आणि तुला माहिती आहे का, जर देविकाला खुश झालेलं तिच्या भावाने पाहिलं ना तर निश्चितच तो तिच्या बापाला सांगेल, म्हणजेच वडिलांना, आणि तुझ्यासाठी एखादा मोठा बिझनेस ओपन करून देईल. त्यावर आता बबड्या आपला सासरा आपल्याला खूप मोठा बिझनेस ओपन करून देतोय याचं स्वप्नच पाहू लागतो. इकडे आपण पाहतोय आता देविका बेडरूममध्ये शिरलेली असते आणि बेडरूमच्या दारामागेच हा जो मॅनेजर असतो तो लपलेला असतो. देविका आत शिरताच मॅनेजरने हळूच दार लकटलेलं असतं आणि मागून देविकाचा हात धरलेला असतो. अचानकपणे मागून हात धरल्यामुळे देविकाला वाटतं हात पंकजने धरलेला आहे आणि लगेचच देविका बोलू लागते, पंकज काय चाललंय तुझं, आत्ताच मी आले ना, मी खूप दमली आहे, हात सोड. त्यावर आता तो मॅनेजर आणखीनच देविकाचा हात जरा जास्तच धरत असतो आणि तिला आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करत असतो. देविका म्हणत असते, पंकज काय चाललंय दिवसा ढवळ्या, आई कधी आत येईल हा? त्यावर आता तो मॅनेजर मात्र काहीच बोलत नसतो आणि देविका शेवटी वळते आणि पंकज नाहीये तर हा मॅनेजर आहे. त्यावेळेला देविका प्रचंड घाबरते. ती लगेचच बोलू लागते, तू तू इथे काय करतोयस? त्यावर आता तो मॅनेजर म्हणत असतो, का मला बघून एकदम शॉक झालीस, काय वाटलं होतं तुला, तुझा नवरा आहे? त्यावर मात्र आता ती म्हणत असते, अरे पण तू इथे काय करतोयस, तेही माझ्या बेडरूममध्ये, तुला कळतंय का? त्यावर लगेचच आता मॅनेजर म्हणत असतो, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्यापासून पळण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत करत आलीस, पण यापुढे तो प्रयत्न करू नकोस, कारण तुझा पत्ता तर मी शोधून काढलाय. अगं पत्ताच काय, तुझ्या बेडरूमपर्यंत शिरलोय मी. आणि लगेचच आता मॅनेजरने देविकाला जवळ घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावेळेला देविका म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं, काय करतोयस तू हे?
तेवढ्यात आपण पाहतोय आता बाहेर निरूपा मीराला म्हणत असते, ए फुलवाली, लवकरात लवकर मस्त कॉफी बनव आणि माझ्या सुनेला नेऊन दे. त्यावर आता मीराने मान डोलवलेली असते आणि ती लगेचच किचनमध्ये कॉफी बनवायला गेलेली असते. इकडे आपण पाहतोय आता मॅनेजर म्हणत असतो, हे बघ देविका, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी मी काय काय करू शकतो हे तर तुला चांगलंच माहिती आहे, तरीही तू मला आत्तापर्यंत एकदम वेडं बनवत आली आहेस, पण लक्षात ठेव यापुढे नाही. चल लवकरात लवकर माझ्याजवळ ये. त्यावर देविका म्हणत असते, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? हे हे माझ्या नवऱ्याचं घर आहे आणि हे आमच्या दोघांचं बेडरूम. इथं जर माझ्या नवऱ्याला कळलं तू इथे आतमध्ये आहेस, जीव घेल तो तुझा. त्यावर आता मॅनेजर म्हणत असतो, एवढा तुला आत्मविश्वास आहे का? अगं तुझ्याच नवऱ्याने, तुझ्याच सासूने मला तुझ्या बेडरूममध्ये पाठवलंय, आता बोल. हे ऐकल्यावर देविका चांगलीच चाट पडते. तिला कळत नसतं की मॅनेजरला आईने आणि पंकजने कसं काय आत पाठवलं असेल, असं मॅनेजरने या दोघांना काय सांगितलं असेल. त्यावर लगेचच देविका म्हणत असते, बोल काय सांगितलंस तू त्यांना? तेवढ्यात आपण पाहतोय आता मॅनेजर म्हणत असतो, आधी जवळ ये. आणि लगेचच आता मॅनेजरने थेट देविकाला आपल्या बाहुपाशात खेचण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात तिथे मीरा कॉफी घेऊन आलेली असते आणि ते दृश्य पाहून मीरा लगेचच बोलत असते, देविका हे सगळं काय चाललंय? आणि लगेचच आता देविकाने आपल्याला त्या मॅनेजरच्या तावडीतून सोडवलेलं असतं. त्यावर लगेचच आता देविका ततपप करू लागते. मीरा म्हणत असते, देविका हे सगळं तुझ्या नवऱ्याला माहीत आहे का? त्यावर आता देविका म्हणत असते, मीरा काय बोलतेस तू हे? तू पाहिल्यास तसं काहीच नाही आमच्यात. त्यावर आता मीरा म्हणत असते, अगं मी आले तेव्हा जे पाहिलं ते तर ठीक आहे, पण मी यायच्या आधी काय काय चाललं असेल त्याचं काय? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, तू तू या सगळ्या गोष्टी विसर. आणि अशातच आता मॅनेजर म्हणत असतो, ही कोण आहे रे? चले बाहेर जा, तुला काय प्रॉब्लेम आहे? हिच्याच सासूने हिच्याच नवऱ्याने मला आत पाठवलंय, तुला काय प्रॉब्लेम आहे का? आणि अशातच आता तो पुन्हा देविकाला आपल्या जवळ ओढत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय मीराने आता साटकन त्या देविकाच्या समोर असलेल्या मॅनेजरच्या सणसणीत अशी कानाखाली दिलेली असते. अचानकपणे कानाखाली सापकन पडल्यामुळे तो मॅनेजर चांगला चाट पडतो आणि तो आता गगू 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 बोलू लागतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता मीराने त्याची कॉलर धरलेली असते आणि त्याला खेचत फरफटत हॉलमध्ये आणलेलं असतं.
तिथे आता त्याची ती अवस्था पाहून निरूपा चांगली चिडते. ती म्हणत असते, ए फुलवाली, काय चाललंय काय तुझं? तुझी हिंमतच कशी झाली देविकाच्या भावाची कॉलर धरायची? त्यावर आता थेट देविका आणि मीरा चांगल्या चाट पडतात. मीरा म्हणत असते, बाईसाहेब, हा माणूस देविकाचा भाऊ आहे. आणि देविकाही मनातल्या मनात बोलत असते, हा हा माझा भाऊ सांगून या घरात शिरलाय. आणि अशातच आता थेट बबड्या बोलू लागतो, हो मी मी त्याचा भाऊजी आहे आणि तो माझा साला आहे, मेवणा. आणि अशातच आता थेट आपण पाहतोय, आता मीरा म्हणत असते, काय ग देविका, खरंच यो तुझा भाऊ आहे? आणि अशातच आता देविकाही सगळं काही लपवण्यासाठी शेवटी मॅनेजरकडे बघत बोलत असते, हो हो माझा भाऊ आहे. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, भाऊ आहे तर मग तो तुझ्याशी अशा प्रकारे का वागत होता? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट देविकाची चांगलीच बोबडी वळलेली असते. त्यावर आता निरूपा म्हणत असते, अशा प्रकारे म्हणजे तुला काय प्रॉब्लेम आहे का? त्या भाऊ बहिणीच्या मध्ये तुला काय पडायची गरज आहे? त्या दोघांमध्ये प्रेमाचा काही ना काहीतरी कनेक्शन असणारच आहे ना? खूप दिवसांनी काय खूप वर्षांनी भेटलेत ते, हो ना? हो ना हो शेठ? आणि अशातच आता थेट तो मॅनेजर मान डोलावत असतो. त्यावर आता देविका म्हणत असते, मीरा तुला काय करायचं आहे, तू जा ना, तू तुझं काम कर. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब मला काहीतरी गडबड वाटते, ही देविका तुमच्यापासून काहीतरी लपवते. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, बबड्या बघ ना हा मला कसं बोलतोय. त्यावर लगेचच आता बबड्या म्हणत असतो, बेबी तू काही काळजी करू नको, मी आहे ना तुझ्याबरोबर. अगं कायम तुझ्याबरोबर आहे आणि हा तुझा भाऊ पण आपल्याबरोबर आहे ना. आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्ही फसणार आहात निश्चित, ही तुम्हाला एक दिवस चांगलंच रडवणार आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये असं नवीन काहीतरी पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.